एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार पंचवीस हा साल आलेला आहे. सलग तीस वर्ष एका सहकारी संस्थेचे चेअरमन आहे, किंबहुना पंचवीस वर्ष तरी झाले. सलग पंचवीस वर्ष आमदार या विधानसभेचे राहिले, परंतु क्रमानं सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचं सह्याद्री सहकारी साखर कारखाना क्रमानं खाली यायला लागला. मी परवा त्यांना प्रश्न विचारला की तुमच्या कार्यकाळामध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये किती कामगारांना तुम्ही परमनंट केलं? मित्र, त्याला त्यांना उत्तर देता आलं नाही. त्यांच्या कार्यकाळामध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये एकही कामगाराला त्यांनी परमनंट केलेलं नाही. ज्या पद्धतीनं आपल्याला सांगण्यात आलं की गेली तीस वर्ष सह्याद्रीतल्या कामगाराची पिळवणूक केली, इथल्या सभासदांची पिळवणूक केली, इथल्या शेतकऱ्यांची पिळवणूक केली आणि यांचा डाव होता नजीकच्या काळामध्ये. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, शरद पवारांच्या बगल बच्चाने महाराष्ट्रातले सहकारी साखर कारखाने मोडीत काढून स्वतःच्या मालकीची प्रॉपर्टी केलेली आपल्या सगळ्या सभासद बांधवांना माहिती आहे. आणि तोच उद्देश इथल्या विद्यमान चेअरमॅनांचा होता. परंतु इथल्या सभासद बांधव, आमच्यासारखे शेतकऱ्याची मुलं व्यासपीठावर बसलेली, आम्ही एक ध्यास घेतला की सह्याद्री सहकारी साखर कारखाना एका कोणाच्या बापाची प्रॉपर्टी नाही, ही सभासदाचा कारखाना आहे. हा सभासदाचा कारखाना सभासदाच्या मालकीचा झालेला पाहिजे. म्हणून खऱ्या अर्थानं स्वाभिमानी शेतकऱ्यांचं पॅनेल आपण या ठिकाणी उभा केलेलं आहे. अनेक शेतकऱ्यांच्या सभासदांच्या मनामध्ये संभ्रम आहे की तुम्ही एवढं पोट तिडकीनं सांगता, मग तुम्ही एकास एक लढाई केली असती तर निश्चितपणे यावेळेला इथल्या विद्यमान चेअरमनना आपण घरी बसवलं असतं. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, तुम्ही सगळ्यांच्या मेहनतीनं आपण सगळ्यांनी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार चोवीसला आपण सगळ्यांनी बदल केला. पहिल्यांदा या ठिकाणी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार आपण सगळ्यांनी केला. आमच्या सगळ्यांची भूमिका होती की गेली पंचवीस वर्ष ज्यांनी पिळवणूक या विधानसभेची केली, ज्यांनी पंचवीस तीस वर्ष या कारखान्याच्या सभासदांची पिळवणूक केली, एकदा यांना एकदा आपण घरी घालवण्याचा रस्ता दाखवण्याची वेळ आलेली आहे, म्हणून आपण सगळ्यांनी एकत्रितपणे काम केलं. इथल्या विद्यमान आमदारांना, माजी विद्यमान चेअरमनना, विद्यमान आमदारांना एक अहंकार निर्माण झाला. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ज्या वेळेला हे सहकार मंत्री होते त्यावेळेला लोकांची भाषाशैली कशी वापरत होते, किंबहुना या मतदारसंघातनं मला कोणी हटवू शकत नाही, हा एक अहंकार निर्माण झाला होता. परंतु आपण सगळ्यांनी त्यांचा अहंकार बाजूला करण्याचं काम सगळ्या कराड उत्तर मधल्या सगळ्या तमाम जनतेने केलं. आता वेळ आली होती सह्याद्री सहकारी साखर कारखाना शेतकऱ्यांच्या मुलाच्या हातामध्ये देण्याची, परंतु मित्र बाबुराव शेठने आता विस्तृतपणे आपल्याला सांगितलेलं आहे, सचिन आबाने विस्तृतपणे सांगितलेलं काय झालं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मराठीतली म्हण आहे, गावाकडं भावाभावाचं भांडण कशासाठी लागतं की म्हातारी कोणी सांभाळायची. आपण सगळेजण ज्या म्हातारीसाठी सौत राहायला गेलो त्याच्यापेक्षा वेगळी म्हातारी आपल्या वाटणीला आली. त्या म्हातारीनं चार महिन्यामध्ये गुण दाखवायला चालू केले. धैर्यशील दादांच्या सारखा कार्यकर्ता गेली वीस वर्ष संघर्ष कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये करते, त्याने त्याग आणि समर्पण दिलं. माझ्यासारखा कार्यकर्ता गेली दहा पंधरा वर्ष या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघासाठी मेहनत घेतली, मीही त्याग समर्पण केलं. किंबहुना कराड उत्तर मधल्या प्रत्येक कार्यकर्त्यानं, प्रत्येक नेत्यानं त्याग आणि समर्पणाची भावना निर्माण केली आणि यावेळेला एकास एक लढाई केली आणि इथल्या विद्यमान आमदारांना आपण निवडून आणलं. परंतु अहंकार किती असावा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अहंकार एक रावणाला झालेला होता, एक कर्णाला अहंकार झालेला होता, एक औरंगजेबाला अहंकार झाला. या तिघांचंही काय झालं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु इथल्या विद्यमान आमदारांना एवढा अहंकार होता की त्यांना असं वाटत होतं की हा सह्याद्री सहकारी साखर कारखाना माझ्या मालकीचा व्हावा, त्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये एमडी माझा भाव व्हावा. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, आत्ताच्या विद्यमान चेअरमनना डोहाळे लागलेत, माझा पोरगा कसा सेट करायचा. आता आमदारकी निघून गेली, भविष्यामध्ये माझ्या पोराचं काय होईल त्याची चिंता त्यांना लागली. आणि आत्ताच्या विद्यमान आमदारांना कशाचे डोहाळे लागले की माझा भाव कसा सेट होईल, कारण भावाला काय द्यायचं, ह्या विवंचनेनं आपलं आपल्याला वेगळं पॅनेल करावं लागलं.